नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, C I S या चॅनलवर तुमचं स्वागत आहे. आज आपण जो व्हिडिओ घेऊन आलो आहे याच्यात आपण M P S C combine group B बद्दल इन डिटेल डिस्कस करणार आहोत. हा व्हिडिओ सर्वांसाठी आहे ज्यांनाही M P S C group B non gazetted पोस्टबद्दल माहिती नसेल त्यांच्यासाठी हा व्हिडिओ आहे. तर हा व्हिडिओ जे आपल्या माता भगिनी महिला आहेत यांच्यासाठी खूप महत्त्वाचा आहे. का बरं मी हे म्हणतोय, कारण की M P S C group B ची जी परीक्षा आहे त्याचा अभ्यास आपला आठ ते नऊ महिन्यात आरामात होतो. आणि याच्यात जो मी आपला पेपर पॅटर्न तुम्हाला सांगणार आहे, परीक्षा पद्धत मी तुम्हाला जी सांगणार आहे, त्या परीक्षा पद्धतीनंतर ज्या आपल्या महिला आणि भगिनी आहेत यांना ही आयडिया येऊन जाईल की हा पेपर आम्ही पण देऊ शकतो. हे मी याच्यासाठी सांगतोय कारण की स्वप्न सर्वांची मोठी असतात, पण काळानुसार आपण त्याला विसरत जातो किंवा आपल्याकडनं हे होऊ शकतं का, लग्नानंतर हे शक्य आहे का, या सर्व गोष्टी आपल्या डोक्यात येत असतात. तर हा व्हिडिओ स्पेशली मी त्यांच्यासाठी बनवत आहे, ठीक आहे, की त्याचं मोटिवेशन घेऊन त्यांनी या परीक्षांबद्दल सुद्धा विचार करावा. आणि हा व्हिडिओ थोडा लवकर याच्यासाठी बनवत आहे कारण की याचं नोटिफिकेशन अजून यायचं आहे. तर ॲटलिस्ट नोटिफिकेशन आल्यावर तुम्ही याचा फॉर्म भरू शकाल आणि त्या येणाऱ्या काळात आपण योग्य पद्धतीने याचं प्रिपरेशन सुद्धा करू शकू. तर चालू करूया आपण. सर्वात पहिले मित्रांनो, जर आपण पाहायला गेलो तर गट ब या परीक्षेचा आपण टाइम टेबल पाहतोय. समोर स्क्रीनवर तुम्ही दिसत असाल तुम्हाला त्याची जाहिरात जी आहे महाराष्ट्र गट ब अराजपत्रित म्हणजे नॉन गॅझेटेड सर्व्हिसेस याची जी प्रीलियम्स एक्झाम आहे त्याची जाहिरात आपल्याला मार्चमध्ये येणार आहे. म्हणजेच आताही आपल्याकडे चार महिने आहे या गोष्टींबद्दल विचार करायला आणि फक्त विचार न करता त्याच्यावर योग्य ते पाऊल उचलण्याची ही योग्य वेळ आहे आणि संधी सुद्धा आहे. मार्च दोन हजार सव्वीस मध्ये याची जाहिरात येऊन ही परीक्षा जी आहे पूर्व परीक्षा ही चौदा जूनला होणार आहे. आणि याचीच तुम्ही मुख्य परीक्षा पाहू शकता स्क्रीनवर किती पाच डिसेंबरला आहे मित्रांनो. ठीक आहे, म्हणजेच आपल्याकडे प्रॉपर वेळ आहे. आता आतापासून झिरो पासून जरी तुम्ही चालू करतो म्हटलं, या व्हिडिओ पाहिल्यानंतर हा व्हिडिओ पाहिल्यानंतर तुमच्या मनात जो कॉन्फिडन्स येईल की हो मी सुद्धा करू शकतो किंवा करू शकते, तर लगेच त्याच्यावर आपल्याला ऍक्शन घ्यायची आहे. ठीक आहे, तर आतापासून जरी या दिवसापासून जरी तुम्ही विचार केला की मला ही परीक्षा देता येईल तरीही तुमच्या या परीक्षेचं प्रिपरेशन होऊ शकतं, पूर्व परीक्षेचं सुद्धा आणि मुख्य परीक्षेचं सुद्धा. त्याच्याच खाली मी तुम्हाला सांगतोय महाराष्ट्र गट क सेवा संयुक्त परीक्षा. आपला ऍक्च्युली व्हिडिओचं टायटल तुम्ही पाहिलं असेल ब, पण इथे मी क बद्दल सुद्धा याच्यासाठी बोलतोय कारण जर आपण गट ब चा अभ्यास केला तर आपण गट क ची सुद्धा परीक्षा देऊ शकतो, कारण की जो पेपर पॅटर्न आहे, जो सिलेबस आहे तो मोस्ट ऑफ the म्हणजे नाईन्टी पर्सेंट प्लस आपला सारखाच आहे. फक्त गट क मध्ये आपल्याला थोडं टायपिंग वगैरे लागतं. तर भरपूरशा ज्या आपल्या माता भगिनी आहे किंवा भरपूरशा आपले जे मित्रमैत्रिणी आहे त्यांचं टायपिंग सुद्धा झालं असेल कधी, ठीक आहे, तर ते ते सुद्धा गट ब चा विचार करून गट ब आणि गट क या दोन्ही परीक्षा ते देऊ शकतील. आणि ज्यांचं टायपिंग नाही झालंय त्यांनी आतापासून जरी टायपिंगच्या क्लासला सुरुवात केली तरी तुम्ही पाहू शकता की गट क ची जी पूर्व परीक्षा आहे ती बारा जुलैला आहे आणि मुख्य परीक्षा तेरा डिसेंबर, तर तोपर्यंत तुमच्याकडे टायपिंगचे सर्टिफिकेट सुद्धा येऊन जातात. म्हणजे मी हे याच्यासाठी सांगतोय की आजपासून जरी तुम्ही आपलं जीवन योग्य दिशेने पॉझिटिव्ह डायरेक्शननी जर आपल्याला शिफ्ट करायचं आहे आणि आपल्याला काहीतरी परीक्षा द्यायची आहे असं जर तुम्ही शिक विचार करत असाल किंवा मला शासनामध्ये जायचं आहे, ठीक आहे, परमनंट जॉब पाहिजे, जॉब सिक्युरिटी पाहिजे, असा जर तुम्ही विचार करत असाल तर आजच्या दिवसापासून सुद्धा तुम्ही याला चालू करू शकता. ठीक आहे, समोर जाऊया. सो सर्वात पहिले मला तुम्हाला इथे सांगायचं आहे परीक्षा परीक्षा योजना आणि पद्धती. याच्यात तुम्ही सर्वात पहिले पहा मित्रांनो, स्क्रीनवर तुम्हाला दिसत आहे, याच्यात चार पोस्ट आहे. सहाय्यक कक्षाधिकारी, राज्य कर निरीक्षक, पोलीस उपनिरीक्षक आणि दुय्यम निबंधक. याच्यातच आपण जर इंग्लिशमध्ये म्हटलं तर P S I, S T I, A S O आणि एस आर, है ना. सहाय्यक कक्षाधिकारीला आपण ए एस ओ म्हणतो, राज्य कर निरीक्षकला आपण एस टी I म्हणतो, सेल्स टॅक्स इन्स्पेक्टर, पोलीस उपनिरीक्षक ज्याला आपण पी एस I म्हणतो, ठीक आहे, पोलीस सब इन्स्पेक्टर, आणि दुय्यम निबंधक किंवा मुद्रांक निरीक्षक याला आपण एस आर म्हणतो, सब रजिस्ट्रार. ठीक आहे, याच्यात तुम्ही वेतन संरचना पाहू शकता, चांगला मोठा वेतन भत्ता आहे इथे तुम्ही पाहू शकता. ठीक आहे, आणि समोर सुद्धा तुम्हाला सांग सांगू इच्छितो की आता सेंट्रल गव्हर्नमेंटनी एट पे कमिशन बद्दल विचार करणं चालू केलेलं आहे, त्याला डिक्लेअरही केलेलं आहे. ठीक आहे, तर दोन वर्षांनी जेव्हा याचं इम्प्लिमेंटेशन चालू होईल तर हा जो तुम्हाला वेतन संरचना दिसत आहे याच्यात अजून सुद्धा वाढ होणार आहे. ठीक आहे, म्हणून ही सुवर्ण संधी आहे तुमच्यासाठी, म्हणून आजचा व्हिडिओ आपण बनवत आहे. सो बाकी तुम्ही याच्यात पाहू शकता की नियुक्तीचे ठिकाण वगैरे, तर एमपीएससी घेताय तर महाराष्ट्रात तुम्हाला नियुक्ती मिळू शकते, महाराष्ट्रात कुठेही तुम्हाला जायला आपलं आपल्याला रेडी राहायचं आहे, है ना. आणि पदोन्नतीच्या संधी जसं गव्हर्नमेंटमध्ये प्रमोशन जे होतात ते पात्रतेनुसार तुमच्या त्या होत राहतील. नंतर दुसरं वयोमर्यादा, जितकेही हे सर्व व्हिडिओ पाहत असाल, ठीक आहे, तर हे सर्व भारतीय नागरिक तर आहेच, कारण की मी मराठीत बोलत आहे, भरपूरशा म्हणजे आपले जे भारतीय नागरिक आहेत, तर हे एक नॉर्मल कंडिशन आहे पात्रता म्हणजे. दुसरं वयोमर्यादा जर तुम्ही पाहत असाल तर इथे पहा तुम्ही किमान जी आहे ती अठरा आहे आणि एस आर साठी ती एकोणवीस आहे आणि पी एस I साठी एकोणवीस आहे. म्हणजेच तुम्ही पहा, जर आपल्याला कम्बाईन ग्रुप बी द्यायची असेल तर त्याच्यात वयोमर्यादा आपली मिनिमम अठरा आणि मॅक्झिमम किती अमागास म्हणजे जनरल कॅटेगरीसाठी अडतीस, ठीक आहे, मागासवर्गीय किंवा ओबीसी साठी आर्थिकदृष्ट्या म्हणजे इकॉनॉमिकली वीकर सेक्शनसाठी फोर्टी थ्री आणि बाकी तुम्ही जसं पाहू शकता की खेळाडूंसाठी फोर्टी थ्री, माजी सैनिक ज्याला एक्स सर्व्हिसमॅन वगैरे म्हणू शकतो त्यांच्यासाठी फोर्टी थ्री आणि जे दिव्यांग आहे त्यांच्यासाठी फोर्टी फाईव्ह. तसंच बाकीसाठी जर आपण समजा पाहत राहिलो, बाकी जर पाह आपण पाहत राहिलो तर त्याच्यातही तुम्हाला दिसेल की एकोणवीस ते एकोणवीस ते आपण इथे फक्त आपल्याला लक्षात ठेवायचं की पोलीस उपनिरीक्षक पी एस I साठी कमाल वयोमर्यादा जनरल कॅटेगरीसाठी एकतीस आहे, इथे आपली अडतीस नाही. ठीक आहे, आणि बाकीच्यांसाठी सुद्धा तुम्ही पाहू शकता जसं ओबीसी साठी ती आहे चौतीस, ठीक आहे, ईडब्ल्यू एस साठी पण ती चौतीस आहे आणि सो ऑन. ठीक आहे, तर इथे जर मॅक्झिमम जर आपण पाहायला गेलं तर आपल्याला वयोमर्यादा जी आहे ती हमखास भरपूर जास्त आहे, अठरा पासून ते अडतीस पर्यंत. ठीक आहे, आणि त्याच्यानंतरही तुमच्या ज्या वेगवेगळ्या हे आहे O B C, S C, S T यांच्यासाठी अजून जास्त तुम्हाला वयाचं जे दिलेलं आहे, ज्याला काय म्हणतो आपण वय वाढवून दिलेलं आहे, है ना, तर याच्यावर आपल्याला लक्ष द्यायचं आहे. हे मी थोडंसं जास्त डिटेल याच्यासाठी डिस्कस करतोय कारण की आपल्या भरपूरशा माता भगिनी या सर्वांचं, ठीक आहे, लग्न झाल्यानंतर त्यांचा थोडासा विचार राहतो की घरकामातच त्यांचा वेळ चालला जातो आणि त्याच्यानंतर दोन तीन वर्षानंतर त्यांना रिअलाइज होतं की माझं ग्रॅज्युएशन झालंय, मी ग्रॅज्युएशनच्या वेळेस स्वप्न पाहिलं होतं काहीतरी मोठं करण्याचं, है ना, पण लग्नानंतर मी काहीच करू शकली नाही. पण आता ही सुवर्ण संधी तुमच्यासाठी आहे. ठीक आहे, मी यांच्यावर थोडा जास्त भर याच्यासाठी देतोय कारण की Government of India and Government of Maharashtra हे दोघेही वुमन एम्पॉवरमेंट म्हणजे महिला सशक्तीकरणासाठी फोकस करत आहेत. ठीक आहे, तर याचा फायदा महिलांनी घ्यायचा आहे मित्रांनो. ठीक आहे, आणि आमच्या माता बंधू भगिनींनो, तर समोर जाऊया आता. शैक्षणिक अर्हता आपल्याला एक बेसिक ग्रॅज्युएशन पाहिजे. कोणत्याही क्षेत्रात तुम्ही ग्रॅज्युएट झाले तर तुम्ही ही परीक्षा देऊ शकता. ग्रॅज्युएशनसाठी मी अजून एक सांगू इच्छितो, जे डिस्टन्स एज्युकेशन आहे, ठीक आहे, तेही तुम्हाला चालतं, फक्त आपल्याला ग्रॅज्युएशनची डिग्री हवी आहे मित्रांनो. ठीक आहे, दुसरी गोष्ट, जे ग्रॅज्युएशनच्या शेवटच्या शेवटच्या वर्षाला आहे ते विद्यार्थी विद्यार्थिनी सुद्धा ही परीक्षा देऊ शक-, शकतात. फक्त याच्यात एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे, ग्रॅज्युएशनच्या शेवटच्या वर्षाला म्हणजे फायनल इयरला आणि लास्ट सेमिस्टरला तुम्ही असायला हवं. का बरं लास्ट सेमिस्टर? कारण की तुम्ही प्रीलियम्स किंवा पूर्व परीक्षा पास झाल्यानंतर जेव्हा मुख्य परीक्षा येते तर मुख्य परीक्षेपर्यंत तुमच्याकडे तुमची पासिंग डिग्री असायला हवी. प्रोव्हिजनल सर्टिफिकेट जरी राहिलं तरी चालेल, पण तिथे प्रूफ पाहिजे की तुमचं ग्रॅज्युएशन झालेलं आहे. म्हणून मी तुम्हाला सांगतोय final year students with final semester हे या परीक्षेसाठी पात्र आहेत.
ठीक आहे. नंतर शारीरिक पात्रता, शारीरिक पात्रता मुख्यतः आपल्याला पी एस I साठी पाहिजे. पुरुषांसाठी जर तुम्ही पाहायला गेलं स्क्रीनवर तुम्हाला दिसत आहे वन सिक्स्टी फाईव्ह सेंटीमीटर उंची पाहिजे, छाती जी आहे ती सेव्हन्टी नाईन सेंटीमीटर न फुगवता, ठीक आहे, आणि फुगवून ती प्लस फाईव्ह है ना. महिलांसाठी उंची किती आहे वन फिफ्टी सेव्हन सेंटीमीटर. ठीक आहे. तर या आपण जर कप्प्यात बसत असो तर आपण पी एस I साठी सुद्धा एलिजिबल आहे. आणि जर समजा नसलो तर नाराज होण्याची गरज नाही आहे, आपण S T I, A S O आणि एस आर यासाठी तुम्ही पात्र आहातच. ठीक आहे. तर डिमोटिवेट न होता आपल्याला त्याचा पॉझिटिव्ह आपल्याला फोकस करून त्याच्याबद्दल आपल्याला विचार करायचा आहे आणि अभ्यास चालू करायचा आहे. त्याच्यानंतर फीस पाहू शकता, खूप जास्त फी नाही आहे मित्रांनो. ठीक आहे. त्याची जर तुम्ही सॅलरी पाहिली, ठीक आहे, तर वेतन भत्तातून जर तुम्ही पाहिला तर ही त्याच्यासमोर काहीच नाही आहे. तर संधीचं सोनं करायची वेळ आता आलेली आहे. आता परीक्षा योजना सर्वात महत्वाचं, भरपूरशे जणांच्या डोक्यात हे राहतं की गव्हर्नमेंटच्या ज्या परीक्षा आहेत त्या खूप कठीण असतात सर, खूप कॉम्पिटिशन असते. कॉम्पिटिशन असू द्या, कॉम्पिटिशन प्रत्येक ठिकाणीच आहे, पण जर आपण योग्य पद्धतीने अभ्यास केला, ठीक आहे, तर आपण इथे निश्चित यश मिळवू शकतो. तर अभ्यास करण्याच्या पहिले आपल्याला परीक्षा योजना माहीत होणं जरुरी आहे. सर्वात पहिले तुम्ही इथे पहा, इथेही तुम्हाला जे कंबाईन ग्रुप बी साठी याचाही परीक्षा योजना अशीच आहे, पूर्व परीक्षा, मुख्य परीक्षा आणि मुलाखत. याच्यात पूर्व आणि मुख्य परीक्षा जी आहे, ठीक आहे, ही ऑब्जेक्टिव्ह टाईपची आहे, म्हणजे M C Q pattern, multiple choice question आहे. आणि जी मी मुलाखत म्हणत होतो, मुलाखत आणि शारीरिक जी आहे ती फक्त पी एस I साठी आहे. ठीक आहे. तर आपल्याला मेनली काय आहे, पूर्व परीक्षा आणि मुख्य परीक्षा. ठीक आहे. तर पूर्व परीक्षा आणि मुख्य परीक्षा हे दोन्ही ऑब्जेक्टिव्ह असल्यामुळे हे आपल्याला पाठांतर किंवा आपण जर त्याला मल्टिपल टाइम रिव्हिजन केली तर आरामात सहा ते आठ महिन्यात आपला योग्य पद्धतीने अभ्यास होऊ शकतो आणि आपण पहिल्याच प्रयत्नात त्याला पासही करू शकतो. तर सामान्य सॉरी संयुक्त पूर्व परीक्षा याचं स्वरूप जर तुम्ही पाहिलं तर विषय काय आहे, सामान्य क्षमता, ज्याला आपण जीएस म्हणतो. याच्यात तुम्ही पहा मित्रांनो, याच्यात काय काय राहणार आहे, जे आपण दहावी पर्यंत शिकलो आहे. काय शिकलो आपण दहावी पर्यंत? इतिहास, भूगोल, नागरिकशास्त्र ज्याला आपण म्हणतो, तिथे आपण इथे राज्यशास्त्र म्हणतो है ना, त्याच्यानंतर अर्थशास्त्र, त्याच्यानंतर विज्ञान, चालू घडामोडी आणि त्याच्यानंतर गणित आणि बुद्धिमत्ता. सोपी आहे. तर सामान्य क्षमता चाचणीमध्ये आपल्याला हे जे मी सर्व विषय सांगितले, इतिहास, भूगोल, राज्यशास्त्र, अर्थशास्त्र, विज्ञान, त्याच्यानंतर चालू घडामोडी, ठीक आहे, आणि गणित आणि बुद्धिमत्ता, असे सात ते आठ विषय मिळून आपल्याला शंभर प्रश्न विचारतात. प्रत्येक प्रश्नाचं एक एक मार्काचा हा प्रश्न राहील, प्रत्येक प्रश्नावर एक एक गुण आहे. आणि निगेटिव्ह किती आहे सर? निगेटिव्ह फक्त झिरो पॉईंट टू फाईव्ह, ठीक आहे, म्हणजे वन फोर्थ.
क्लिअर आहे? दर्जा काय राहणार आहे? पदवी. त्याच्यानंतर माध्यम मराठी आणि इंग्रजी. जे मराठी मीडियमचे स्टुडंट्स त्यांनी त्यांनाही याचं सोपं जाणार आहे. जे इंग्लिश इंग्रजी माध्यमाचे स्टुडंट्स आहेत त्यांच्यासाठी हे सोपं जाणार आहे, कारण आपण पहिली ते दहावी ते शिकलोय आपापल्या भाषेत. ठीक आहे. आणि परीक्षेचा कालावधी हा सर्वात मोठा चॅलेंज आहे. शंभर प्रश्न आपल्याला एका तासात म्हणजे साठ मिनिटात सॉल्व्ह करायचे आहे. प्रत्येक प्रश्न सॉल्व्ह करण्यासाठी आपल्याला पस्तीस ते चाळीस सेकंद मिळतात. ठीक आहे. तर जर आपलं पाठांतर योग्य राहील आणि आपली रिव्हिजन योग्य राहिली तर हे खूप मोठा टास्क नाही आहे. आपण वीस वीस सेकंदात सुद्धा एक एक प्रश्न सॉल्व्ह करू शकतो. ठीक आहे. आणि जसं मी तुम्हाला सांगितलं, प्रश्नाचे स्वरूप जे आहे ते ऑब्जेक्टिव्ह आहे, वस्तुनिष्ठ बहुपर्यायी म्हणजे एमसीक्यू पॅटर्न आहे. ठीक आहे. नंतर आपण जाऊ मुख्य परीक्षेकडे. मुख्य परीक्षेकडे तुम्हाला पाहायचं आहे तर तुम्ही इथे पाहू शकता, जसं मी तुम्हाला ऑलरेडी एक्सप्लेन केलंय, फक्त पोलीस उपनिरीक्षकासाठी मुख्य परीक्षा आणि त्याच्यानंतर शारीरिक चाचणी आणि मुलाखत आहे. बाकी जे तीन आहे, ठीक आहे, A S I sorry S T I, A S O आणि एस आर यांच्यासाठी फक्त पूर्व आणि मुख्य परीक्षा आहे. क्लिअर? तर मुख्य परीक्षेमध्ये काय आहे, याच्यात दोन आपल्याला विषय आहेत. पहिला आपल्या भाषा आणि दुसरा आपलं सामान्य अध्ययन आणि बुद्धिमत्ता. भाषा पेपरमध्ये तुम्ही पाहू शकता मित्रांनो, भाषा पेपरमध्ये मराठी आणि इंग्रजी भाषेचं आपल्याला ज्ञान असणं जरुरी आहे. ज्याच्यात मराठी भाषेचे पन्नास प्रश्न राहतील शंभर मार्कासाठी, म्हणजे प्रत्येक प्रश्न जो आहे तो दोन मार्काचा आहे. इंग्रजी भाषेचे सुद्धा पन्नास प्रश्न राहतील शंभर मार्कासाठी. आणि याच्यात मराठी आणि इंग्रजीमध्ये काय विचारणार आहे, त्याच्यात आपल्याला बेसिक ग्रामर किंवा व्याकरण आपल्याला विचारणार आहे, जे की आपण दहावी पर्यंत ऑलरेडी वाचलेलं आहे, फक्त आपल्याला ब्रशअप करायचं आहे, है ना. दुसरं आपलं सामान्य अध्ययन आणि बुद्धिमत्ता चाचणी. मोस्टली पूर्व परीक्षेबद्दल जे मी तुम्हाला सांगितलं तोच पूर्ण सिलेबस इथे आहे, म्हणजे पुन्हा काही नवीन वाचायची गरज आहे का? हार्डली दहा टक्के, तेही मी तुम्हाला सांगतो. सामान्य अध्ययन आणि बुद्धिमत्ता चाचणीचं मी तुम्हाला सांगितलं, याच्या सहित आता मुख्य परीक्षेत तुम्हाला पर्यावरण, जो की एक सोपी विषय आहे, पर्यावरण, कायदे, काही तीन चार कायदे दिलेले आहे, आणि विज्ञान आणि तंत्रज्ञान. विज्ञान तंत्रज्ञान म्हणजे काय, जे आपण चालू घडामोडी पाहतो, ज्याच्यात विज्ञानाने जी प्रगती केली आहे त्याच्याबद्दल प्रश्न तुम्हाला विचारतात. जसं चंद्रयान थ्री बद्दल तुम्हाला विचारू शकतात, आता समोर शुक्रयान येणार आहे त्याच्याबद्दल विचारू शकतात, गगनयान येणार आहे त्याच्याबद्दल विचारू शकतात. एस फोर हंड्रेड मिसाईल जे आता भारत पाकिस्तान युद्ध चालू होणार होतं त्याच्यात आपण जे वापरलं ते एस फोर हंड्रेड मिसाईल बद्दल, तर हे सर्व विज्ञान तंत्रज्ञानात विचारतात, जे की मोस्टली आपलं चालू घडामोडीमध्ये कव्हर होत आहे. म्हणजेच काय, तर आपल्याला फक्त मुख्य परीक्षेत काय करायचं आहे, भाषा विषयांचा अभ्यास करायचा आहे, म्हणजे ब्रशअपच करायचं आहे, आणि दुसरं सामान्य अध्ययन आणि बुद्धिमत्ता चाचणी, एवढा अभ्यास करून आपली मुख्य परीक्षा आपण पास करू शकतो. ठीक आहे. तर मुख्य परीक्षा टोटल किती मार्काची आहे, टोटल ती आहे भाषा पेपर जर तुम्ही पाहिले तर शंभर आणि शंभर दोनशे मार्क झाले, आणि सामान्य अध्ययन जो पेपर आपण पाहिला तो शंभर प्रश्न दोनशे मार्क झाले, तर टोटल चारशे मार्काची ही परीक्षा आहे. आणि याच्यातही जर आपण समजा तीनशे प्लस मार्क्स घेतले तर आपले चान्सेस पूर्ण वाढून जातात फायनल सिलेक्शनचे, आणि ते आपण करू शकतो मित्रांनो.
ठीक आहे, समोर जाऊया. जसं मी तुम्हाला सांगितलं की याच्यात प्रश्नांचं उत्तर पत्रिकांचे मूल्यांकन कसं करणार आहे. एक प्रश्न बरोबर आहे तर प्लस वन, पूर्व परीक्षेचं सांगतोय, एक प्रश्न बरोबर आहे तर प्लस वन, मुख्य परीक्षेमध्ये एक प्रश्न बरोबर आहे तर प्लस टू, आणि दोन्ही ठिकाणी जर चुकीचा प्रश्न आहे, चुकीचं उत्तर आहे तुमचं, तर पंचवीस टक्के गुण किंवा वन फोर्थ गुण तुमचे कट होणार आहे. ठीक आहे, जर आपण उत्तर सॉल्व्ह नाही केलं तर त्याचे कोणतेही गुण तुमचे जाणार नाही. त्याच्यानंतर पोलीस उपनिरीक्षक पी एस I साठी शारीरिक आणि मुख्य चाचणी याच्यात आपल्याला समजायचं आहे. ठीक आहे, तर याच्यात शारीरिक चाचणीसाठी काय आहे, जसं आपण पाहतोय की शारीरिक चाचणी जी आहे ती शंभर मार्काची आहे आणि याच्यात हे लक्षात ठेवा की ती शंभर मार्काची असून सुद्धा ती क्वालिफाईंग स्वरूपाची आहे. ठीक आहे, याच्यात आपल्याला क्वालिफाय करायचं सिक्स्टी पर्सेंट, म्हणजेच जे पी एस आयचं स्वप्न पाहत आहे त्यांना फिजिकली फिट राहणं जरुरी आहे आणि जर नसाल तर आपल्याकडे वेळ आहे, आतापासून तुम्ही मैदानात जाऊन स्वतःवर काम करू शकता. ठीक आहे, आणि शारीरिक चाचणी जी आहे क्वालिफाईंग स्वरूपाची आहे, म्हणजे सिक्स्टी टक्के सिक्स्टी पर्सेंट गुण घेऊन आपल्याला ती पास व्हायची आहे. सोबत सोबत जी मुलाखत राहील ती फक्त चाळीस मार्काची आहे. ठीक आहे, पण इथे आपल्याला लक्षात ठेवायचं आहे जेव्हा आपली शारीरिक चाचणी आपण क्वालिफाय करू त्याच्याच नंतर तुमची मुलाखत होणार आहे. क्लिअर आहे. त्याच्यानंतर समोर जाऊया. जसं मी तुम्हाला सांगितलं शारीरिक चाचणीसाठी तुम्हाला कसे गुण राहणार आहे, तर जर सर्वात पहिले पुरुषांसाठी आपण पाहू तर आपल्याला रनिंग आहे, धावणे आठशे मीटर धावायचं आपल्याला, त्या-, त्याच्यासाठी पन्नास गुण आहे, पुलअप्स वीस गुण, गोळाफेक पंधरा गुण आणि लांब उडी पंधरा गुण. महिलांसाठी जर तुम्ही पाहिलं तर धावणे पन्नास गुण, लांब उडी तीस गुण आणि गोळाफेक वीस गुण. त्याच्यात आपल्याला सिक्स्टी पर्सेंट घ्यायचे आहे. ठीक आहे, त्याच्यानंतर जसं मी तुम्हाला सांगितलं मुलाखत चाळीस मार्कांची ती फक्त आहे. ठीक आहे, ज्यांनीही सिक्स्टी पर्सेंट क्रॉस केले आहे किंवा शंभर पैकी साठ मार्कांच्या वरती गुण मिळवले आहे शारीरिक चाचणीमध्ये त्यांचीच फक्त आपण मुलाखत घेणार आहे. ठीक आहे, हे लक्षात ठेवायचं आपल्याला. सो अशा प्रकारे जर आपण पाहिलं तर अशा प्रकारे आपलं पूर्व परीक्षा आणि मुख्य परीक्षेला आणि पी एस I साठी मुलाखतीला सुद्धा मी तुम्हाला डिटेल एक्सप्लेन केलेलं आहे. ठीक आहे, याला जर काही डाऊट असेल तर तुम्ही आम्हाला मेसेज सुद्धा करू शकता आणि या व्हिडिओला पुन्हा एकदा तुम्ही रिपीट पाहिलं तर तुम्हाला भरपूरशा गोष्टी याच्यात क्लिअर होणार आहे. याच्यात मी थोडंसं एक्सप्लेन इथे करू शकतो तुम्हाला, कारण इथे एम पी एस सीने जे प्रोव्हाइड केलं आहे त्याच्यात थोडंसं क्लिअर प्रोव्हाइड केलेलं नाही आहे. इथे त्यांनी जे पूर्व परीक्षेत सामान्य क्षमता चाचणी दिलेली आहे आणि मुख्य परीक्षेत सामान्य अध्ययन आणि बुद्धिमत्ता चाचणी दिली आहे, याचे विषय तुम्ही आताही पुन्हा एकदा ऐकून घ्या. याचे काय विषय आहेत जे आपण दहावी पर्यंत शिकलो आहे, इतिहास, भूगोल, राज्यशास्त्र ज्याला आपण नागरिकशास्त्र म्हणायचो, अर्थशास्त्र, विज्ञान व तंत्रज्ञान, विज्ञान, पर्यावरण, चालू घडामोडी, गणित आणि बुद्धिमत्ता. हे मी पूर्व आणि मुख्य परीक्षेचे टोटल विषय सांगितले. हे मी याच्यासाठी सांगतोय की याचा आपला ऑलरेडी अभ्यास झालेला आहे, फक्त याला आपल्याला ब्रशअप करायचा आहे पुन्हा. ठीक आहे. आणि हे आपण सहा ते सात महिन्याच्या कालावधीत आरामात करू शकतो. एक एका विषयाला एक एक महिना किंवा पंचवीस पंचवीस दिवस जरी दिले तरी आपलं आरामात हे पूर्ण कंप्लीट होणार आहे विद्यार्थी मित्रांनो. म्हणून या सुवर्ण संधीचा फायदा आपल्याला घ्यायचा आहे. ठीक आहे. कॉम्पिटिशनशी न घाबरता आपले पूर्ण परिश्रम आणि एफर्ट जर आपण इथे लावले तर पहिल्याच प्रयत्नात भरपूरसे विद्यार्थी इथे यशस्वी होऊ शकतात, विजयी होऊ शकतात. आणि मी हे एक्सपेक्ट करतो की हा व्हिडिओ तुमच्यासाठी एक पॉझिटिव्ह टर्निंग पॉइंट राहील. या व्हिडिओत मी पुन्हा एकदा सांगतोय, ज्याही महिला भगिनी या ज्या सर्व आहेत, ज्या पॅशनेट आहेत की काहीतरी करायचं आहे पण राहून गेलं, लग्न झाल्यानंतर राहून गेलं बा, ठीक आहे, किंवा आतापर्यंत मी काही करणार होती पण नाही झालं, तर ते सर्व विचार आता काढून पुन्हा आपलं डोकं पुन्हा या एक्झामवर कॉन्सन्ट्रेट करण्याची वेळ आलेली आहे. कारण हीच हीच योग्य वेळ आहे या सर्व परीक्षांसाठी अभ्यास चालू करण्याची. तर अभ्यास जर सर्वांना चालू करायचा असेल तर याच्यासाठी मी तुम्हाला सांगतोय की M P S C combine ही आम्ही एक नवीन बॅच लॉन्च केली आहे. चार नोव्हेंबर पासून आपण ही बॅच चालू केली आहे. याची वेळ तुम्ही पाहू शकता, सकाळी दहा ते बारा आहे आणि याच्यात आपण पूर्ण बेसिक टू ऍडव्हान्स पूर्ण प्रिपरेशन करून घेणार आहे. याचसोबत नोट्सही आम्हीच तुम्हाला प्रोव्हाइड करणार आहे. तिसरं, या परीक्षेची प्रॅक्टिस करण्यासाठी प्रत्येक शनिवारी, ठीक आहे, आपण वीकली टेस्ट घेतो. ठीक आहे, ज्याच्यात तुम्ही सोमवार ते शुक्रवार जो अभ्यास केला त्याची सॅटर्डेला टेस्ट होणार आहे, शनिवारी टेस्ट होणार आहे, ज्याच्याने तुमचा अभ्यास, तुमची रिव्हिजन, तुमची उजळणी सर्वोत्कृष्ट पद्धतीने होणार आहे. यासोबत आम्ही तुम्हाला मेंटरशिप सुद्धा प्रोव्हाइड करणार आहे. तुम्हाला कोणत्याही कोणत्याही टप्प्यात कोणतीही अडचण राहिली तर तुम्ही आमच्याशी डायरेक्ट बोलू शकणार आहात आणि आम्ही तुमच्यासाठी तुमचा विजयाचा राजमार्ग बनवून देण्यास उत्सुक आहोत. तर इथे स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर आजच कॉन्टॅक्ट करा आणि आजच ही बॅच जॉईन करा. धन्यवाद.